धुळे जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी पोलीस प्रशासनातर्फे ऑल आऊट मिशन व रुटमार्चचे आयोजन. धुळे जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी पोलीस प्रशासनातर्फे ऑल आऊट मिशन धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून आज शनिवारी सत्तावीस जानेवारी रोजी धुळे जिल्ह्यातील जवळपास सतरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ऑल आऊट मिशन व राबवत नाकाबंदी करण्यात आली आहे. यावेळी ड्रंक अँड ड्राईव्ह यांसारख्या तपासण्या या नाकाबंदी दरम्यान करण्यात येत असून जिल्हाभरामध्ये रात्रीच्या वेळी मिशन ऑल आऊट हे पोलीस प्रशासनातर्फे राबविण्यात येत आहे. जिल्ह्यातील सतरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अतिसंवेदनशील भागांमध्ये देखील हे मिशन राबविण्यात येत आहे. तसेच धुळे शहरात भव्य रूटमार्चचे देखील आयोजन करण्यात आले होते. हे रूट मार्च जुना आग्रा रोड मार्गे बारा पत्थर, मौलवीगंज, तिरंगा चौक, भोला बाजार, कराची वाला खुंट मार्गे जुने धुळे परिसरापर्यंत संपन्न झाला. या रूटमार्च दरम्यान मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी, त्याचबरोबर पोलीस कर्मचारी व होमगार्ड सहभागी झाल्याचे बघावयास मिळाले आहे. यासंदर्भातील माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज धुळे पोलिसांतर्फे आपण एक ऑपरेशन ऑल आउट राबवलेलं आहे. त्यामध्ये जिल्ह्यातील सर्व सतरा पोलीस स्टेशनमध्ये आपण काही अ, नाकाबंदीचे पॉईंट्स काढलेले आहेत. तसेच आपण पाईप पेट्रोलिंग अ, देखील ठेवलेलं आहे. जेवढे सेन्सिटिव्ह आणि काय जेवढे कम्युनल एरियाज आहेत, तिथे देखील आपण आपला प्रेझेन्स ठेवून ड्रंक अँड ड्राईव्हसारख्या मोहिमा देखील आज राबवत आहोत. त्याचप्रमाणे काही क्रिमिनल्स जे आहेत, त्यांचे देखील आपण सर्च ऑपरेशन राबवत आहोत. याप्रमाणे आज ऑपरेशन ऑल आउट संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे.